नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी भूषण जाधव, नाशिक कांदा भूषण जाधव या चॅनलवर तुम्ही कांद्याबद्दलचे आणि मक्याबद्दलचे लाईव्ह व्हिडिओ बघत असाल. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. हे चॅनल फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांसाठीच आहे. धन्यवाद.
वैजापूर तालुका.
काय भाव गेला मक्का?
1827.
किती दिवस वाळला होता माल?
काय लगेच काढला, लगेच आणला होता.
अरे वा.
लगेच काढला नाही.
अण्णा.
तेऱ्याचे.
काय भाव गेला मक्का?
मका गेला 1541.
किती दिवस वाळला होता माल?
हा?
किती दिवस वाळला आहे?
वाळायला नाहीये, कालच काढला ना आज आणला.
काय भाव गेला मक्का? किती दिवस वाळला होता?
काका, शेतकरी शेवट काका हे पा, या अण्णांनी शपथ सांगा, शेतकरीने वाटोळ घरानं आई तुमने माहित नाही शे, आई आमले माहित शे. मी तुमने सर्वांना पाय पडत बरं का, सर्व मार्केट कमिटीनं पाय पडत. पहा तुम्ही 1100 पैसे आणि पहा कोणा मालच्या का नाही हा कोणा सांगा तुम्ही. आणि काका 2400 रुपये भाव दिलेला आहे बॅटिशनला, कमीत कमी 2000 रुपये जायला पाहिजे किंवा 1800 रुपये जायला पाहिजे.
गरज आहे का?
एक मिनिट, 2 मिनिट.
फेडरेशन चालू झालं का आपलं?
आता एवढी अक्कल आम्हाला राहिली असती तर फिरत्या खुर्चीवर आम्ही पण बसलो असतो, आम्ही पण फिरत्या खुर्चीवर बसलो असतो.
जानेवारीत फेडरेशन चालू, सरकार पाठवून देतात, भाव पाठवून मोकळे होऊन जातात ते. आज कंपनीचं 1600 मध्ये गाड्या खाली होऊन नाही राहिल्या. अशी परिस्थिती आहे.
करा नाही, दुसरी करा नाही, फुकट टाकलं होता, एकच झालंय.
अहो तर मग मला तुम्हाला फरक पडतो ना, मला फरक असं जाईल ना. काय माल माल केलं ना, त्यात जर समाधान नाही होत तर मग आपण कसं करणार? वरती भावाची आपण त्याकडे बातमी टाकली शकत आपण. मग आपण बातमी पण टाकू शकत. कोणत्या शेतकऱ्याला काय म्हणायचं? सगळ्या बाजारात त्यांना
1600 काहीतरी रुपये गेला नाही, आता 1541. तोच मग काही 1699 सकाळी गेला ना, आता तोच मग काही 1541 गेला.
1699 गेलेला आहे, 1699. तोच आहे.
हा, एकच बाया निंदाले आणि एकच सर्व खुरपाले होत्या, एकच मशीन काढाले आणखी. चला पा, चला.
असं काय करत तुम्ही? मावशेल मीटर आणणार ना, मावशेल टाकायला ना.
बर हो, अहो कोणता आवाज काय घरून आला का मी?
तुकाच काढला ना मी, तुकाच काढला ना मी, तिथं आला
अहो घरून आला का? एक मिनिट, फोटो दिसा का?
काढला ना. मग.
खाली का तीन चार फोटो शेतात त्या.
बरं, मी काय सांगत, 1541, ए, बापरे. 1541 मान 1690, 91 फरक कळस का नाही?
99.
99 फरक.
अरे माल सुक्का मालाच येतो.
हाव, हाव, चुका जगत तो चुका नाही.
करून दाखी मागायला काय भाव दिशात तुम्ही?
साहेब. बरं, हो. हा, फोटो देते. एक मिनिट भाऊ, आणखी एक मुठ भर या, तुला आजवर या. हाव, काय म्हणा गावना गाडी नाही. बरं साहेब, हाय बिपा ऐ. मालचा काय करायचं, रातना काय लावायचं? तुम्ही शेतकरी काय समजी राहणार? शेतकरी येणार का? शेतकरी येणार का? आता वाटलं बरोबर आहे का नाही? 1691 रुपये जायचे, 99 रुपये.
दादा, कुठला आहे?
नांद्री, नांद्री.
काय भाव गेला मक्का?
1730.
किती दिवस वाढला?
8 दिवसाचा.
काय भाव गेला मक्का? किती दिवस वाढला होता? कोण गाव?
साकुरी.
काय भाव गेला मक्का?
1511.
किती दिवस वाढलाय मक्का?
8 दिवस.
अण्णा, काय भाव गेला मक्का?
सोनस. 1608.
किती दिवस वाढला होता माल?
8 दिवस.
कुठला आहे?
साकोरी.
किती दिवस वाढलाय माल? कोण गाव?
साकुरी.
शाकुरी जाप. काय भाव गेला?
1602.
1400 90, 95, 1501, 1501 रुपया.
काय भाव गेला मक्का? किती दिवस वाढलाय? काय भाव गेला मक्का? किती दिवस वाढला होता माल?
4 दिवस.
21, 22, 25, 30, 40, 1640 रुपया तीन. चलो बोलो.
कोण गाव? काय भाव गेला मक्का? किती दिवस वाढलाय माल? किती दिवस वाढलाय?
4 दिवस.
काय भाव गेला मक्का? किती दिवस वाढलाय? काय भाव गेला मक्का?
80, 90, 1501, 1501 रुपया तीन सागर.
कोण गाव?
1616 रुपया, 1616 रुपया.
काय भाव गेला मक्का? किती दिवस वाढलाय?
काय रे, कुठले काय?
कोण गाव? काय भाव गेला मक्का?
1500.
कुठले आहेत? काय भाव गेला मक्का?
1655.
किती दिवस वाढलाय माल?
कमीत कमी 10 दिवस वाळलेला आहे.
धन्यवाद ना.
वखारी.
काय भाव गेला मक्का?
1671.
किती दिवस वाढलाय माल?
अहो, माल मंगळवारी काढला. 4 दिवस, चार.
कोण गाव? काय भाव गेला मक्का? काय भाव गेला मक्का?
1520.
तुम्ही कुठले आहेत? काय भाव गेला मक्का?
1851.
1851.
1816 रुपया बालाजी.
नमस्कार, कुठले आहेत अण्णा तुम्ही?
दैदी.
हा, काय विषय होता आपल्या मक्काबद्दलचा?
गोंधळ असा झाला दादा, सकाळपासून आलेलो आहे, 7 वाजेपासून इथं.
अच्छा.
तर पुरा मार्केटचा अंदाज पाहिला होते तिथं आम्ही इथंच आहोत. सरासरी 1400 ते 1600 या दरम्यान चालू होता. गोंधळ झाला इथं. शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, तुम्ही 1700-1800 रुपये घेताना, 1600 घेताना, तर तुम्ही 1500 रुपयापासून सुरुवात करा.
अच्छा.
असं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्यांची इतकी वाईट दशा आहे, सांगता सोयीच आहे. कारण इथल्या पाण्यामधून मक्की काढलेला आहे. आज पण शेतात पाणी आहे आणि मक्की पण उभा आहे. गुंडरे काढून मक्की उभा आहे, चारा उभा आहे. शासनाला एवढीच विनंती करायची, शेतकऱ्यांना इतकं मारू नका. तुम्ही सर्वस्व शेतकऱ्यांचे मायबाप आहात. मला तुमच्या माध्यमातून एवढी विनंती करायची, शेतकरी जगला तर सर्व जग जगेल.
बरोबर.
काही तुमच्या कंपन्या नाही की असं नाही, चार दाणे तुम्ही कंपनीत टाकणार ना 1000 दाणे होणार, असं काही होणार नाही. ते शेतीतच माल टाकावा लागेल. बाजरी शेतीतच टाकावं लागेल, गहू पण, मक्की पण शेतीतच टाकावं लागेल. तो तो चार दाण्याचे 400 दाणे होतं. आणि नैसर्गिक वातावरण असं असतं, पाणी पाऊस खूप अवघड आहे. म्हणून विनंती एवढीच करायची की मायबाप शासन की या शेतकऱ्यांकडे तुम्ही लक्ष द्या.
धन्यवाद अण्णा. नमस्कार साहेब. साहेब, आजच्या 15 November मार्केटचा सायंकाळी 4 वाजता जो निलाव झाला, सुरुवातीला सुरळीत चालू होता, पण नंतर जो म्हणजे शेतकऱ्यांची शिकायत आली की बाबा भाव कमी जात आहे, त्याचं काय झालं बुवा?
असं नसतं.
मालाचे भाव हे मॉइश्चर आणि डागी फंगसवर ठरत असतात. जर ओला माल असेल तर ओला मालाचे भाव 1200पासून 1400पर्यंत आहेत आणि वाळलेला माल जर असेल तर त्याचे 1500पासून तर 1900पर्यंत त्याचे भाव आहेत. आणि जर त्याच्यामध्ये डागी फंगस असेल तर त्याप्रमाणे त्याच्या मालाच्या क्वालिटीनुसार त्याचे दर हे ठरत असतात. त्याच्यामुळे काही वेळा त्यांचा गैरसमज होऊ शकतो, परंतु हे वरती कुठल्याही प्रकारचं डिमांड नसल्यामुळे यावर्षी बाजार हे 300-400 रुपयांनी कमी आहेत आणि सर्वीकडे कमी आहेत.
बरोबर.
इथेच नाही, पूर्ण सर्व नाशिक जिल्ह्यात सर्व बाजारपेठांमध्ये बाजार हेच आहेत.
हो,
1200पासून तो 1900पर्यंत भाव आहेत.
बरोबर.
वर्षी इथेनॉलचे जे जे काही युनिट आहेत त्या युनिटचं डिमांड असल्यामुळे मागच्या वर्षी भाव हे टिकून होते, परंतु यावर्षी इथेनॉलचे जेवढे जेवढे युनिट आहेत त्या युनिटचं यावर्षी मक्यामध्ये डिमांड नाही. त्याला कारण केंद्र शासनाने यांना पूर्ण वर्षभर पुरेल एवढा राईस पुरवलेला आहे. त्यामुळे यावर्षी मक्याला त्यांच्याकडनं कुठलीही मागणी नाही. ज्यावेळी त्यांची मागणी वाढेल त्यावेळेला या मक्यामध्ये भावामध्ये थोडीशी सुधारणा होईल.
कितीतरी वेळ साहेब
तरी एखाद्या महिन्याच्या जानेवारीच्या आसपास आमच्या डोक्यात आहे की जानेवारीच्या आसपास मक्यामध्ये 100-150 रुपयांनी भाव वधारतील.
भावाची सुधारणा. धन्यवाद.